शक्तिपीठ महामार्गाविरोधात आमदार अमित देशमुख आणि माजी आमदार धीरज देशमुख यांनी घेतली शेतकऱ्यांची व्यापक बैठक. सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शक्तिपीठ महामार्गाला राज्यातील शेतकऱ्यांकडून कडाडून विरोध होतोय. मात्र सरकारकडून शेतकऱ्यांना जबरदस्तीने नोटिसा दिल्या जात आहेत. यामुळे शेतकऱ्यांच्या या आंदोलनात शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काँग्रेस देखील सक्रिय झाली असून शेतकऱ्यांच्या विरोधात होत असलेल्या या शक्तिपीठ महामार्गाविरोधात आता काँग्रेसचे नेते आमदार अमित देशमुख, माजी आमदार धीरज देशमुख, खासदार शिवाजी काळगे यांनी देखील एल्गार पुकारला आहे. या संदर्भात या आंदोलनाची सुरुवात करण्याआधी लातूर तालुक्यातल्या मुरुड अकोला येथे शक्तिपीठ बाधित शेतकऱ्यांची व्यापक बैठक घेण्यात आली आहे. यावेळी शेतकऱ्यांच्या सूचना ऐकून घेऊन पुढील आंदोलन न्यायालयीन लढा असो किंवा शेतीच्या बांधावरचा लढा असेल, त्यामध्ये काँग्रेस पक्ष शेतकऱ्यांच्या बाजूने ठामपणे उभा राहील असं मत आमदार अमित देशमुख यांनी व्यक्त केलं आहे. तर शेतकऱ्यांच्या विरोधात होऊ घातलेल्या या महामार्गाचं काम म्हणजे शेतकऱ्यांना भूमिहीन बनवण्याचा डाव असून हा लढा शेतकऱ्यांसोबत यशस्वीपणे लढू असा विश्वास माजी आमदार धीरज देशमुख यांनी व्यक्त केला आहे. काँग्रेस नेहमीच शेतकऱ्यांच्या हितासाठी त्यांच्यासोबत उभी राहिली आहे. यापुढे देखील शेतकऱ्यांसाठी काँग्रेस त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभी राहणार असल्याचं मत देखील यावेळी माजी आमदार धीरज देशमुख यांनी व्यक्त केलं आहे.
शक्तिपीठ महामार्ग हा शेतकऱ्यांना नको आहे. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी भूसंपादित होत आहेत त्यांना हा मान्य नाही आहे. त्यामुळे आता शेतकरीच जर याला मान्यता देणार असतील, म्हणजे ज्याची जमीन आहे, जमीन मालक जमीन द्यायला तयार नसेल तर मग तुम्ही हा म्हणजे रस्ता का करताय? अतिशय दुर्दैवी, चुकीचं, बेकायदेशीर आहे. आता सरकारच्याच विरोधामध्ये न्यायालयामध्ये दाद मागावी का, अशी सुद्धा चर्चा शेतकऱ्यांमध्ये आता होऊ लागलेली आहे आणि तशी सुद्धा वेळ आली तर न्यायालयाचे सुद्धा दारं ठोठावे लागतील.
अतिशय अतिशय दुर्दैवी बाब आहे की एखादा विद्यमान आमदार ज्या जनतेतून निवडून गेल्यानंतर त्याच मतदारसंघाला त्यांनी उपमा ज्या देशाची दिली, त्या देशाचा आणि आपला इतिहास, भारताचा आणि पाकिस्तानचा इतिहास सर्वांना माहिती आहे. त्यांच्या मनामध्ये काय आहे ते बोलून गेलेले आहेत आणि त्याच्यानंतर आजपर्यंत सगळ्या माध्यमांवर त्यांच्याकडं ज्या पद्धतीनं प्रतिक्रिया आली, लातूर ग्रामीणचे स्थानिक लोक असतील, ते सोशल मीडियावर असेल, तरीही अजून आमदारांनी लोकांची, जनतेची माफी मागितलेली नाही. ह्याचा समज लातूरकरांनी काय घ्यावा हाही लातूरकरांसमोर एक मोठा प्रश्न आहे. अजून ते सत्तेचे आमदार असल्यामुळं काही आमचं वाकडं होत नाही अशा भूमिकेत ते आहेत. पण त्यांनी जाणून घ्यावं की लातूरची जनता ही सुज्ञ आहे, शांत आहे, पण लातूरची जनता ही स्वाभिमानी आहे आणि लातूरची स्वाभिमानी जनता असा स्वतःचा अपमान अजिबात सहन करणार नाही आणि त्यांनी जाहीर लोकांची माफी मागावी अशी आमची मागणी.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत डिजिटल, लातूर.
Thanks for watching Ekmat Digital.